ठाणे महानगरपालिकेच्या वतीने 5 डिसेंबर ते 7 डिसेंबर 2025 दरम्यान 30वा संगीतभूषण पंडित राम मराठे स्मृती समारोह रंगणार आहे. सायंकाळी 7 वाजता महोत्सवाची सुरुवात होणार असून रसिकांना शास्त्रीय गायनाबरोबरच कथ्थक नृत्य, संगीत नाटकांची मेजवानी मिळणार आहे. राम गणेश गडकरी रंगायतन येथे हा महोत्सव सुरू राहणार असून विनामूल्य असलेल्या या कार्यक्रमाचा आस्वाद रसिकांनी घ्यावा असं आवाहन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेलं आहे. महापालिकेच्या कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत उपायुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, पंडित मुकुंद मराठे, पंडित मुकुंद देव, पंडित विवेक सोनार, तबलावादक रवी नवले उपस्थित होते. 5 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. तर आपल्या अनेक दशकांच्या समृद्ध गायन प्रवासाने महाराष्ट्राच्या संगीत परंपरेला अमूल्य योगदान देणाऱ्या व आपल्या आवाजातील माधुर्य, श्रुती साधना, स्पष्ट उच्चार व भावपूर्ण अभिव्यक्तीमुळे आपण महाराष्ट्राची एक मानबिंदू कलावंत म्हणून ओळख निर्माण करणाऱ्या आशा खाडिलकर यांना संगीतभूषण पंडित राम मराठे पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. रोख रुपये 51,000, सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. कथ्थक या अभिजात भारतीय नृत्यप्रकाराच्या युवा साधक म्हणून संगीताची साधना करणाऱ्या निधी प्रभू यांना पंडित राम मराठे युवा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. रोख रुपये 25,000, सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा रात्री 8 वाजता होणार आहे. त्यानंतर 8:30 वाजता पंडित सुरेश बापट यांच्या गायनाचा कार्यक्रम होणार असून त्यांना तबल्यावरती सुहास चितळे आणि हार्मोनियमवरती नीला सोहोनी साथ संगत करणार आहेत. हा कार्यक्रम सर्व रसिकांसाठी विनामूल्य खुला राहणार असून कार्यक्रमाचे प्रवेशिका राम गणेश गडकरी रंगायतन नाट्यगृहावरती उपलब्ध असणार आहे. 3 दिवस सुरू असणाऱ्या महोत्सवास उपस्थित राहणाऱ्या रसिक प्रेक्षकांमधून प्रत्येक दिवशी एक भाग्यवान लकी ड्रॉ रसिक निवडला जाणार असून रसिकास भेटवस्तू देखील दिली जाणार आहे. तसेच ठाणेकर रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 5, 6, 7 डिसेंबर 2025 रोजी 30वा पंडित राम मराठे स्मृती संगीत समारोह आयोजित केलेला आहे ठाणे महापालिकेच्या वतीने. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात हा उत्साह साजरा करीत आहोत. यामध्ये राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सगळे कलाकारांना आपण निमंत्रित केलेलं आहे आणि या माध्यमातून ठाणेकरांना आणि परिसरातील संगीत रसिकांना शास्त्रीय संगीत, नाट्यसंगीत याची पर्वणी लाभणार आहे. याच्यामध्ये पहिल्या दिवशी आपण पुरस्कार वितरण सोहळा आहे. याच्यामध्ये प्रसिद्ध गायिका आशा खाडिलकर मॅडम यांना हा पुरस्कार, राज्यस्तरीय पुरस्कार दिलेला आहे. त्याचप्रमाणे युवा पुरस्कारामध्ये ठाण्याच्या कथ्थक डान्सर निधी प्रभू यांना हा पुरस्कार दिलेला आहे. पहिल्या दिवशी पंडित सुरेश बापट यांचं, प्रसिद्ध गायक, शास्त्रीय गायक पंडित सुरेश बापट यांचं गायन आहे. दुसऱ्या दिवशी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कथ्थक गायक पंडित राजेंद्र गांगानी जे आहेत, कथ्थक डान्स नर्तक. त्याचबरोबर त्या दिवशी प्रसिद्ध गायिका आरती अंकलीकर टिकेकर मॅडम आहेत. त्याच उस्ताद आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सितारवादक उस्ताद शाहिद परवेज साहेब आहेत. आणि अशा भरगच्च दुसऱ्या शेवटच्या दिवशी सकाळी सावनी युवा ह्याच्यामध्ये कलाकारांमध्ये सावनी पारेकर यांचं गायन आहे, वैशाली पोद्दार यांचं नृत्य आहे, कथ्थक नृत्य आहे. आणि दुपारी 3:30 वाजता ज्याच्यासाठी हजारो रसिक प्रेक्षक वाट बघतात ते जय जय गौरीशंकर हे संगीत नाटक आहे.
राम मराठ्यांनी गाजवले.
पंडित राम मराठे यांनी गाजवलेले नाटक जय जय गौरीशंकर हे नाटक आहे. संध्याकाळच्या रात्रीच्या सत्रामध्ये आपण पंडित सुरेश तळवलकर साहेब यांचं ताल कीर्तन हे प्रसिद्ध कार्यक्रम आहे. आणि कार्यक्रम समारोहाची सांगता आंतरराष्ट्रीय कीर्तीचे गायक पंडित राजा काळे यांच्या गायनाने होणार आहे. असा भरगच्च कार्यक्रम तिन्ही दिवसाचा आहे. तर मी ठाणेकर रसिकांना आवाहन करतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा संगीत समारोह यशस्वी करावा.
नमस्कार, मी मुकुंद मराठे. बाबांच्या म्हणजे पंडित राम मराठे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा दरवर्षी महोत्सव होतो आणि दरवर्षी सर्व ठाणेकरच नाही तर महाराष्ट्रातून अनेक रसिक आणि कलाकार याच्यामध्ये सहभागी होण्याकरता रसिक म्हणून आणि कलाकार म्हणून नेहमीच आतुर असतात. आणि 30 वर्ष आता रिपीट व्हायला लागले कलाकार आपले, इतके कलाकार आणि नवीन युवा कलाकार पण त्याच्यामध्ये आहेत.
ठाण्याचा मानबिंदू असणारा पंडित राम मराठे स्मृती संगीत समारोह 5, 6, 7 डिसेंबर रोजी आपल्या लाडक्या गडकरी रंगायतन ऑडिटोरियममध्ये होतोय. याच्यामध्ये भारत देशातले अत्यंत नामांकित अग्रगण्य कलाकार भाग घेत आहेत. कथ्थक नृत्यामध्ये पंडित राजेंद्र गंगाणी, जे जयपूर घराण्याचे सिनियर कथ्थक डान्सर आहेत, त्यांचं कथ्थक आहे. आदरणीय पंडित सुरेशजी तळवलकर यांचं ताल कीर्तन हा कार्यक्रम आहे. उस्ताद शाहिद परवेज यांचं सतारवादन आहे. आरतीजी अंकलीकर यांचं गायन आहे. अनेक युवा कलाकार याच्यामध्ये भाग घेणार आहेत. असा 3 दिवसाचा अत्यंत भरगच्च दिमाखदार सोहळा हा कार्यक्रमामध्ये आहे. कार्यक्रम सर्वांसाठी दरवर्षीप्रमाणेच विनामूल्य आहे. त्यामुळे सर्व रसिकांनी तिन्ही दिवस प्रचंड गर्दीने कार्यक्रमाला यायचं आहे.
हा 30वा पंडित मराठे स्मृती संगीत समारोह, जो ठाण्यातील संगीत समारोहांचा मानबिंदू असा समारोह आहे आणि या समारोहामध्ये यावर्षी दरवर्षीप्रमाणेच उत्तम संतुलन सर्व कमिटीच्या कलाकार आणि अधिकारी वर्गांनी आर्टिस्टचं संतुलन फार चांगलं सांभाळलं आहे. म्हणजे याच्यात इन्स्ट्रुमेंटल म्युझिक आहे, शास्त्रीय गायन आहे, कथ्थक आहे आणि संगीत नाटक आहे. उत्तम बॅलन्स आणि दिग्गज कलाकारांची पर्वणी या कार्यक्रमामध्ये आहे.
रवी नवले, तबलावादक. आज म्हणजे हे 30वं वर्ष आहे पंडित राम मराठे स्मृती समारोह या कार्यक्रमाचं. म्हणजे मी तबला शिकत असताना हा कार्यक्रम आम्ही बघायला यायचो.
जसे आत्ता आम्ही आवाहन करतो युवा कलाकारांना, तुम्ही या, मुकुंददादा म्हणले की आणि हा कार्यक्रम बघा, तसं आम्ही शिकण्यासाठी म्हणून हा कार्यक्रम बघायला यायचो. त्यावेळेला मुकुंददादांना, विवेक सरांना मी वाजवताना पाहिलं आहे, आम्ही त्यांच्याकडनं त्यावेळेला शिकलो आहे. आणि आज इतका आनंद होतोय की कुठल्या तरी कारणाने मी या सगळ्या दिग्गज मंडळींसोबत या एकाच मंचावरती काम करतोय.